आज आपण सर्वजण बैलगडा क्षेत्रामध्ये या महाराष्ट्र राज्याचं जगामध्ये ज्यांनी मोठं नावलौकिक केलं ते सन्मान्य शेठ आणि बाळासाहेब जवळेकर या बंधूंचा जेवढा आवडता बैल मण्या हा होता तेवढा तुम्हा आम्हा सर्वांचा देखील हा घाटाचा राजा मण्या हा तुमच्या आमच्या सर्वांच्या गळ्यातला ताईत राहिला मनाच्या संदर्भामध्ये अनेकांनी त्याचं वर्णन केलं गावाला नावलौकिक मिळवून दिला मालकाला देखील नावलौकिक त्यांनी मिळवून दिला परंतु आज अनेक दशक्रिया विधींच्या निमित्तानं मिंडे महाराज तुम्ही आम्ही रोज जात असतो दादा आपण सर्वजण जात असतो विधीला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती असते पण मी माझ्या आयुष्यामध्ये अनेक दष्क्रिया पाहिल्या ज्येष्ठ लोक दशक्रिया विधीला मोठ्या संख्येने असतात परंतु आज ज्येष्ठांपेक्षा सगळ्यात मोठी जर लक्षणे उपस्थिती असेल ती तरुण वर्गाची आणि हेच खरं मनाचं असणार प्रेम हे तुमच्या माझ्या मनामधून कधी त्या ते ठिकाणी जाऊ शकत नाही शंभरातून एक शूर निर्माण होत हजारामधून एक पंडित निर्माण होतो दहा हजारातून एक वक्ता निर्माण होत असतो आणि लाख बैलांमधून फक्त एकच मन्या त्या ठिकाणी जन्माला येऊ शकतो असा हा म्हण्या आज नाही बावी सव्वीस फेब्रुवारी सव्वीस मार्च दोन हजार बावीसला जयसिंगराव ज्यावेळी बैलगाडा शर्यतीवरच्या अगोदर बंदी उठली होती थापलिंगच्या घाटामध्ये आम्ही गाडे भरवले चारशे बहात्तर फूट लांबीचा घाट सगळ्यात चढाचा घाट आणि आजपर्यंत थापलिंगच्या घाटावरती सगळ्यात आतून जर बारीकोणते आली असेल तर बाळासाहेब आणि रावशेठ जवळेकर यांची बारी झाली होती बारा शेकंड झिरो सात मिली चाळीसच्या स्पीडने पळणारा हा मन्या परत तुम्हाला आम्हाला दिसाल का नाही हे काळ ठरवेल आणि ज्यावेळी त्या मन्याला साथ दिली तो हरण्या देखील हे बैलगाडा मालक कधी त्या घाटामध्ये विसरू शकत नाहीत मी अनेक माणसं पाहतो जयसिंगराव देखील अनावसर मंडळींची मस्करी करतात की याच्या वतीनं अनाउंसरला एवढे त्याच्या वतीनं अनाउंसरला एवढे मोठमोठ्याली नावं असतात परंतु दुसरा एक मी माझ्या आयुष्यातला असा एक माणूस पाहिला की योगेश थोरात म्हणून एका गाडीवरचा ड्रायव्हर त्यांनी अनाऊनसर करता मनाचा फॅन म्हणून दहा हजार रुपयाची अनाउंसर लोकांना बक्षीस देण्याचं काम देखील करतो याच्यापेक्षा चा वेगळे चाहते हे दुसरे काय त्या ठिकाणी असू शकत नाही मला एक गोष्टीचा जाता जाता फक्त उल्लेख करायचा आहे या राज्यामध्ये कोणाचा वाढदिवस असेल कोण निवडून आले असेल त्यांचे फ्लेक्स लागत असतात परंतु महाराष्ट्रामध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये फक्त दोनच व्यक्तींचे मला फ्लेक्स त्या ठिकाणी पाहायला मिळाले की सगळ्यात जादा जर फ्लेक्स लागले असतील तर मनोज जरांग यांचे आणि दुसरा फ्लेक्स लागला असेल तर मनोज जवळेकर यांचा अशा या योद्ध्याला मी मानाचा सलाम करतो आणि थांबतो धन्यवाद धन्यवाद यानंतर